ऋषीपंचमी हा भाद्रपद शुद्ध पंचमीला येणारा एक महत्त्वाचा धार्मिक सण आहे आणि व्रत आहे, जो स्त्रिया करतात. या दिवशी स्त्रिया सप्तऋषींची पूजा करून मासिक पाळीत नकळत झालेल्या चुकांची क्षमा मागतात व शुद्धी प्राप्त करतात. या दिवशी जमिनीतील धान्य न खाता कंदमुळे खाल्ली जातात आणि ब्रह्मचर्याचे पालन केले जाते. आज आपण ऋषीपंचमीचा मंत्र म्हणणार आहोत, जो 7 ऋषींना उद्देशून त्यांना आवाहन करण्यासाठी, त्यांना प्रसन्न करण्यासाठी म्हटला जातो. ऋषीपंचमीचे ज्यांचे उपवास आहेत, व्रत आहेत, त्यांनी पण हा मंत्र ऐकायचा आहे आणि ज्यांचे नाही आहेत त्यांनी पण ऐकायचा आहे. चला मंत्र सुरू करूया.
कश्यपौत्रीर्भारद्वाजो विश्वामित्राय गौतम जमदग्निर्वसिष्ठश्च सप्तते ऋषया स्मृता दहन्तु पापं सर्व ग्रहन्त वर्ध्य नमो नमः. कश्यपौत्रीर्भारद्वाजो विश्वामित्राय गौतम जमदग्निर्वसिष्ठश्च सप्तते ऋषया स्मृता दहन्तु पापं सर्व ग्रहन्त वर्ध्य नमो नमः. कश्यपौत्रीर्भारद्वाजो विश्वामित्राय गौतम जमदग्निर्वसिष्ठश्च सप्तते ऋषया स्मृता दहन्तु पापं सर्व ग्रहन्त वर्ध्य नमो नमः. कश्यपौत्रीर्भारद्वाजो विश्वामित्राय गौतम जमदग्निर्वसिष्ठश्च सप्तते ऋषया स्मृता दहन्तु पापं सर्व ग्रहन्त वर्ध्य नमो नमः. कश्यपौत्रीर्भारद्वाजो विश्वामित्राय गौतम जमदग्निर्वसिष्ठश्च सप्तते ऋषया स्मृता दहन्तु पापं सर्व ग्रहन्त वर्ध्य नमो नमः. कश्यपौत्रीर्भारद्वाजो विश्वामित्राय गौतम जमदग्निर्वसिष्ठश्च सप्तते ऋषया स्मृता दहन्तु पापं सर्व ग्रहन्त वर्ध्य नमो नमः. कश्यपौत्रीर्भारद्वाजो विश्वामित्राय गौतम जमदग्निर्वसिष्ठश्च सप्तते ऋषया स्मृता दहन्तु पापं सर्व ग्रहन्त वर्ध्य नमो नमः. कश्यपौत्रीर्भारद्वाजो विश्वामित्राय गौतम जमदग्निर्वसिष्ठश्च सप्तते ऋषया स्मृता दहन्तु पापं सर्व ग्रहन्त वर्ध्य नमो नमः. कश्यपौत्रीर्भारद्वाजो विश्वामित्राय गौतम जमदग्निर्वसिष्ठश्च सप्तते ऋषया स्मृता दहन्तु पापं सर्व ग्रहन्त वर्ध्य नमो नमः. कश्यपौत्रीर्भारद्वाजो विश्वामित्राय गौतम जमदग्निर्वसिष्ठश्च सप्तते ऋषया स्मृता दहन्तु पापं सर्व ग्रहन्त वर्ध्य नमो नमः.
कश्यपोत्रिर्भारद्वाजो विश्वामित्राय गौतम जमदग्निर्वसिष्ठश्च सप्तते ऋषया स्मृता. दहन्तु पापं सर्व ग्रहन्तवर्ध्य नमो नमः.
मंत्र पूर्ण ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आज ऋषीपंचमीसाठी तुम्ही नक्की हा मंत्र ऐका, ऋषी नक्की प्रसन्न होतील. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण भक्तिपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला थांबू इथेच, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओला भेटूया. तोपर्यंत जय गणेश, जय गणपती बाप्पा मोरया.